ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दृष्ट लोकांनी केला घात, पण न्यायालयाने दिली सत्याला साथ. डॉक्टर अरुण पाटील. इचलकरंजीतील डॉक्टर अरुण पाटील हे दोन लाख रुपये घेऊन परराज्यात बालकाला विकले या प्रकरणी त्यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून न्यायालयात त्यांचे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. त्याची सुनावणी होऊन डॉक्टर अरुण पाटील यांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणाबाबत महाराष्ट्र आपले न्यूजचे राजू मित्रे यांनी डॉक्टर अरुण पाटील यांची घेतलेली खास मुलाखत. नमस्कार, मी राजू मित्रे, Maharashtra apla न्यूज. आज आपण अरुण पाटील डॉक्टरांच्यावर जे अन्याय झालेला होता ते निर्दोष सुटलेले, त्याबद्दल त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, काय माहिती आहे जाणून घेऊया. त्यांच्या त्यासाठी आम्ही आलो आहोत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये. नमस्ते, Maharashtra apla न्यूजमध्ये आपले स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, आपण जे निर्दोष सुटला लोकांनी म्हणजे तुमच्यावर जे आरोप होता की तुम्ही अपत्य म्हणजे लहान बाळाला तुम्ही दोन लाखाला परराज्यात विकत होता, ह्याबद्दल तुमचं मत काय, तुम्ही काय सांगू शकताय?
हं, हं. हे सर्व खोटे नाटे आरोप आहेत. मी माझ्या आयुष्यात असलं कृत्य कधीही केलेलं नाही. काही समाजकंटक लोकांनी माझी प्रगती बघून किंवा याचं समाजात असलेलं स्थान बघून कुठेतरी माझं नामहरण करायचं किंवा माझं चरित्र हनन करायचं किंवा माझ्यावरती खोटे नाटे आरोप करायचं अशा पद्धतीनं करून त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. पण माझा पूर्ण विश्वास संविधानावरती, देवावरती आणि गोरगरीब जनतेवरती असल्यामुळे मी यातून निर्दोष मुक्त झालो. मी त्या सर्वांचा आभारी आहे, संविधानाचा आभारी आहे आणि सर्व जनतेचा पण आभारी आहे. आणि जनतेनं कधीही याच्यावर विश्वास ठेवला नाही. जनतेनं पूर्वीसारखंच माझ्यावरती विश्वास ठेवला आणि माझी प्रॅक्टिस पूर्वीपेक्षाही छान आहे. मी जनतेलाही धन्यवाद देतो, संविधानाला धन्य देतो, धन्यवाद देतो.
सर, आता कोर्टाचा जे निकाल लागला तुमच्या बाजूने, म्हणजे निर्दोष सुटला याबद्दल म्हणजे कसा निर्दोष आपण सुटलं हे काय म्हणजे कसं काय?
नाही, त्यांनी सगळे सर्वच खोटे नाटे आरोप केले होते. एकही त्यांनी सिद्ध आरोप सिद्ध करू शकले नाहीत आणि आरोप केलेत पण काही केलंच नसताना आरोप केले ते त्यांनी सिद्ध एकही सिद्ध करू शकले नाहीत. एक त्यांना कुठलेही एकही आरोप माझ्यावरती सिद्ध करू शकले नाहीत. आणि कोर्टाने सुद्धा सविस्तर पाहिला, माझं सगळं चारित्र्य बघितलं, माझं सगळं केस रिपोर्ट बघितलं, पण त्यात कुठेही त्यांना काय गलत दिसलेलं नाही. त्यामुळे माननीय कोर्ट कोर्टाने सुद्धा माझ्या चांगला माझ्या बाजून निकाल दिला आणि मी कोर्टात सुद्धा अत्यंत अत्यंत आभारी आहे.
सर, तुमचं समाजसेवा वगैरे सगळं होतं असताना सगळं एवढं आरोप झाले, ज्या वेळेला तुमच्यावर खोटा आरोप झाला, तुमचे म्हणजे पोलीस वगैरे आपल्या दारात हॉस्पिटलमध्ये आले सगळं, त्यावेळेला त्यावेळेला आपली मनस्थिती काय होती सर?
मी मनस्थिती थोडीशी माझी बिघडली, मी प्रेसमध्ये गेलो, पण मी माझ्यावरती स्वतःवरती माझा विश्वास होता की मी काहीही चुकीचं केलेलं नाही आणि ह्या एका गोष्टीवरती मी ह्यातून बाहेर आलो. आणि ज्यावेळी माझ्यावर आरोप झाला, मीडियाने सुद्धा भरपूर काहीतरी काहीतरी वेगवेगळं दाखवलं, त्यावेळी जवाहरनगरमधले एक जवळजवळ तीन ते चार हजार महिलांनी मोर्चा काढायचा प्रयत्न केला, माझ्यावरती खोटे नाटे आरोप आहेत आणि हे आमचे डॉक्टर असे नाहीत. खरोखर त्यावेळी पोलिसांनी त्यांना दाबून ठेवलं, त्यांना काढू दिलेलं नाही आणि त्यामुळे ते थांबले. मी एवढं माझ्यावरती हे जवाहरनगरमधील जनता प्रेम करत होती आणि करते अजूनही, आणि त्यांच्या खोटे नाटे आरोप करणाऱ्यांचे पितळ उघडे झाले आणि मी ह्यात निर्दोष मुक्त झालो.
आता तुम्ही पूर्वीसारखंच समाजसेवा वगैरे बिनधास्त करणार का? काय दबावाला आणि परत तुम्ही काय करणार?
नाही नाही, परमेश्वरानं मला बुद्धी चांगली दिलेली आहे आणि सामर्थ्य पण चांगलं दिलेलं आहे. मी पूर्वीपेक्षाही जास्त जोमानं आता जनतेची सेवा करण्यास उत्सुक आहे आणि करत आहे. मी आता जनतेची सेवा करायचं म्हणजे पूर्वीपासूनही करतोय आणि आताही करणार आहे. मी तुम्हाला माहीत नसेल तर लातूरला ज्यावेळी भूकंप झाला त्यावेळी दहा डॉक्टरांची टीम घेऊन मी लातूरमध्ये दहा दिवस त्या भूकंप एरियात राहून लातूरकरांची सेवा केली. त्यानंतर आपल्याकडे एकोणीस मध्ये ज्यावेळी महापूर आला त्यावेळी जवळजवळ ऐंशी लोक, चंदूरचे ऐंशी लोक, त्यांना अगदी राहण्यापासून जेवणापासून औषधोपचारापासून पूर्ण फ्री मी त्यांची सेवा इथे केली. अशाच पद्धतीचं मी नगरपालिकेत नव्वद पंच्याण्णव मध्ये नगरसेवक होतो, त्यावेळी ह्या इथल्या जनतेची मी भरपूर सेवा केली. के एम बंद करून I G M hospital चालू केलं. मला वाटतंय माझ्या काळातच आम्ही नाट्यगृह बांधू शकलो, दोन स्विमिंग टँक बांधू शकलो, राजाराम ग्राउंड बांधू शकलो, I G M hospital बांधू शकलो, कृष्णा योजना केली. याचा आज मेंटेनन्स सुद्धा नगरपालिकेला होत नाही, पण आम्ही हिरिरीनं रात्रंदिवस काम करून ते सगळं आज उभा केलं. हा मी केलेला पाठिंबाचा इतिहास आहे आणि इथून पुढेही मी जनतेची सेवाच करेन, कितीही वाईट नाईट प्रसंग येऊन देत, पण परमेश्वर माझ्या पाठीशी आहे, संविधान माझ्या पाठीशी आहे, तोपर्यंत मी सेवा करीत राहीन. जीवात जीव असेल तोपर्यंत मी सेवा करणार.
डॉक्टर अरुण पाटील साहेब यांनी स्वतःचा डगमगता न डगमगता लोकांची सेवा केली आणि त्याचीच पोच पावती म्हणून आज मेहरबान कोर्टाने त्यांच्या निकाल दिला त्यांच्या बाजूने, हेच त्यांनी स्वतःची पोच पावती असे समजतात.